नामदार भरत शेठ गोगावलेंना डच्चू देत आदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद. नामदार गोगावले यांच्या समर्थकांचा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आणि राडा. 7 ते 8 किलोमीटर वाहनांच्या लांबच लांब रांगा. गोगावले समर्थकांनी महामार्गावर टायर जाळले. सुनील तटकरे यांच्या बैलाला घो. आमदार गोगावले समर्थकांकडून घोषणाबाजी. रायगडच्या पालकमंत्री पदावरून वाद सुरू असताना आज अखेर यावर निर्णय घेण्यात आला. एकमेव राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असलेल्या आदिती तटकरे यांना रायगड जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्यात आलंय. पालकमंत्री पदासाठी दावेदार असलेले भरत गोगावले यांना पुन्हा एकदा पालकमंत्री पदापासून हुलकावणी दिल्यानंतर नामदार गोगावले समर्थकांनी जागोजागी टायर जाळून आंदोलन सुरू केलं आहे. त्यामुळे रायगड जिल्ह्यात राजकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. मुंबई गोवा महामार्गावर गोगावले समर्थकांकडून महाड परिसरात जागोजागी टायर जाळून या घटनेचा निषेध व्यक्त केला जातोय. यावेळी हजारो गोगावले समर्थक रस्त्यावर उतरून तटकरे विरोधात घोषणा देत आहेत. तसेच घटनास्थळी महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे यांच्या समवेत त्यांच्या विभागातील सर्व पोलीस अधिकारी देखील दाखल झाले असून राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक सुरळीत करण्यात आली असून उद्या सकाळी महाड येथे पुन्हा नामदार भरत शेठ गोगावले समर्थक जमा होणार असल्याचं समजतंय.
आपल्या महायुतीतले एकूण 6 आमदार असून देखील आज एखाद्या दुसऱ्या पक्षाच्या महायुतीमध्ये असू देत तरी पण आपल्या 6 आमदारांपैकी कोणाचा विचार न करता आज इतर ठिकाणी जे पालक मंत्रिपद दिलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आम्ही खरं तर आज उतरलेलो आहोत. आज आपण पाहतोय जे आमदार साहेब आज दोनदा म्हणजे मागच्या वेळेस पण असं झालं, आता पुन्हा दुसऱ्यांदा असं होतंय आणि ज्या पालकमंत्री पदाची आज खरोखर आज आम्हीच नाही तर सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते आणि सर्व रायगडची जनता वाट पाहत होती, ते आज पालकमंत्री पद आमदार साहेब न मिळता इतर ठिकाणी जात आहे, त्याचा खरोखर निषेध करण्यासाठी आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आमच्या आमदार साहेबांना पालकमंत्रीपद मिळावं ही आमची मागणी आहे. ही जर मागणी पूर्ण झाली नाही, ही मागणी पूर्ण होईपर्यंत आमचं हे आंदोलन चालू राहील.
तुमचं हे जे आंदोलन आहे रस्ता रोको ते कायम राहणार आहे का?
आमची मागणी पूर्ण होईपर्यंत हे असंच चालू राहणार आहे आणि आमची महिला आघाडी देखील यामध्ये उद्या सहभागी होणार आहे.
आमचे आमदार भरत शेठ गोगावले साहेब हे आम्हाला पालकमंत्री पाहिजेत. आमच्या या रायगड जिल्ह्यात 3 आमदार असून भाजपचे 3 आमदार आहेत. 6 आमदारांनी सांगितलेले पालकमंत्री भरत शेठ पाहिजेत. तुम्ही रायगड जिल्हा, सिंधुदुर्ग जिल्हा, रत्नागिरी जिल्हा धरलात तर इथे फक्त एकच राष्ट्रवादीची सीट आली असताना जाणून बुजून हा पालकमंत्री आमच्यावर लादलेला आहे, तो आम्ही मान्य करणार नाही. तसेच मागच्या वेळी देखील आम्ही 2.5 वर्षापूर्वी आम्हाला हा पालकमंत्री नको म्हणून तो पालकमंत्री आम्ही घालवलेला होता आणि आता आम्हाला पुन्हा तोच पालकमंत्री जाणून बुजून दिलेला आहे. आम्हाला पालकमंत्री नसून आम्हाला पालकमंत्री भरतशेठ गोगावले साहेब पाहिजेत, म्हणून आम्ही आंदोलन चालू केलेलं आहे आणि असंच आंदोलन जोपर्यंत भरतशेठ पालकमंत्री होत नाहीत तोपर्यंत आंदोलन चालू राहील.
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव, जागृत महाराष्ट्र न्यूज रामदास चव्हाण, प्रतिनिधी महाड, रायगड.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.